नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी इयत्ता 6वी जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेसाठी बसले होते आणि ज्यांना वाटतंय की आपलं सिलेक्शन होणार आहे आणि येणाऱ्या निकालामध्ये आपली निवड ही जवाहर नवोदय विद्यालयामध्ये होणार आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अनेक पालकांना जाणून घ्यायचा आहे, माहिती करून घ्यायची आहे, सर निवड झाल्यानंतर कोणती कागदपत्र आम्हाला सादर करावी लागतील, जमा करावी लागतील, त्या संदर्भात असणारा हा व्हिडिओ मी या ठिकाणी घेऊन आलोय. निवड झाल्यानंतर लागणारे आवश्यक कागदपत्र तुम्हाला ज्या ठिकाणी शाळेत प्रवेश घेतावेळी ही कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. यातली काही कागदपत्र नंतर काढली ते चालतील, पण त्यातले ठराविक कागदपत्र आत्ता तुम्ही काढणं गरजेचं आहे. ती कागदपत्र कोणते आहेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. बारकी माहिती, छोटी माहिती सुद्धा तुम्हाला उपयोगीची येणार आहे, कारण अनेक विद्यार्थ्यांचं कागदपत्र नसल्यामुळं ॲडमिशन कॅन्सल होतं. त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या. काय अडचण असल्यानंतर माझ्या मोबाईल नंबरवरती, या ठिकाणी मी मोबाईल नंबर लिहितो 7972684721, या नंबरवरती काय करा, मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला सर्व माहिती अचूक आणि मनातल्या सर्व शंका काढण्यासाठी मी प्रयत्न करेन. तर चला या ठिकाणी आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. जवाहर नवोदय विद्यालयात निवड झाल्यानंतर सादर करायची संभाव्य कागदपत्र जी तुम्हाला शाळेत गेल्यानंतर त्या ठिकाणी जमा करावी लागणार आहेत, ती कागदपत्र कोणते आहेत या ठिकाणी पाहूयात. उमेदवाराची प्रवेश चाचणीद्वारे तात्पुरती निवड झाल्यास पहिल्यांदा तुमचा निकाल लागतो, प्रोव्हिजनली सिलेक्टेड असं लिहिलं जातं, तात्पुरताचा निकाल असतो. ज्यावेळी तुम्हाला प्रत्यक्ष कागदपत्र जमा केल्यानंतरच त्या पोराची कागदपत्र पडताळणी केली जाईल आणि त्याच्यानंतरच अंतिम निकाल ह्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल तुमची निवड झाले का नाही ते. तर चला ती कागदपत्र कोणते आहेत बघा. पहिलं कागदपत्र या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, जन्मतारखेचा पुरावा, संबंधित सरकारी प्राधिकरणाने जारी केलेल्या जन्म प्रमाणपत्राची प्रत. तुमचं बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी काय करायला लागेल, बर्थ सर्टिफिकेट जुनं नको, नवीन पद्धतीनं जे ऑनलाईनच्या माध्यमातून जे आता मिळतं, मग नगरपालिका, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायतच्या अंडर ज्या नवीन पद्धतीनं जे सर्टिफिकेट मिळतं ते सर्टिफिकेट तुम्हाला असं हाताने लिहिलेलं नको आणि शक्यतो इंग्रजी आणि मराठीच्या मध्ये ते असतं, वरती इंग्लिश नाव असतं एका बाजूला आणि खाली मराठी नाव असतं, अशा पद्धतीने नवीन आणि खालीच त्यांचा स्टॅम्प वगैरे असतो. असं बर्थ सर्टिफिकेट नवीन असेल तर तुम्ही काढून, तुमच्याकडे असेल तर ठीकच, नसेल तर तात्काळ काय करा, काढून घ्या, ओरिजिनल लागणार आहे, लक्षात घ्या.
या ठिकाणी ओरिजिनल तुम्हाला डॉक्युमेंट त्या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. हे जे एक झेरॉक्स पण काढून प्रत्येकाचे दोन दोन सेट तुम्हाला करावं लागणार, नंतर ते तुम्हाला सांगतील किंवा मी याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे किंवा नंतर डबल आणखी व्हिडिओ बनवतो. तर पहिल्यांदा जन्म कुणाचा, जो विद्यार्थी निवड होणार आहे, ज्या विद्यार्थ्याची निवड होईल असं वाटतंय त्यांनी पहिल्यांदा जन्मतारखेचा पुरावा असणारं बर्थ सर्टिफिकेट तुम्ही काय करायचं, काढून घ्यायचं आहे. तर दुसरं कागदपत्र या ठिकाणी आहे ते म्हणजे इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी. आणि सर पाचवीचा अजून निकाल लागलेला नाही, कसं काय? तर यांचं मार्क लिस्ट तुम्हाला झेरॉक्स, आता म्हणून तुमच्याकडे तिसरी चौथीचा असेल, नसेल तर शाळेतून काय करायचं तुम्हाला त्यावेळेस ओरिजिनल नसेल तर हरवलं असेल तर डुप्लिकेट दुसरं प्रत तुम्हाला त्या ठिकाणी काढून मिळेल. त्या ठिकाणी काय असणार, तुमचं तिसरी चौथीचं मार्क लिस्टावरती तुमची श्रेणी असतील, त्या ठिकाणी तुमचे अभिप्राय वगैरे काय, तुमच्या विषयातील प्रगती काय असेल ते त्या ठिकाणी लिहिलं जातं, मार्क केलं जातं. ते सगळं तुमचं तिसरी चौथी आणि पाचवी तिन्ही इयत्तेचं मार्क लिस्ट तुमच्याजवळ असलं पाहिजे, ओरिजिनल नसेल तर काढून घ्या. चला पुढचा या ठिकाणी कागदपत्र आहे रहिवासी प्रमाणपत्र. आता रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे कसलं, तर जवाहर नवोदय विद्यालय जिथे आहे आणि उमेदवार जो विद्यार्थी इयत्ता पाचवीमध्ये शिक्षण घेत ज्या जिल्ह्यात घेत आहे त्या जिल्ह्यातल्या पालकांचा वैध, वैध म्हणजे जे त्या जिल्ह्यात राहतोय त्या जिल्ह्याचा असणारं जे रहिवासी प्रमाणपत्र आहे तो पुरावा या ठिकाणी तुम्हाला भारत सरकारने अधिसूचित केलेल्यानुसार सादर करायला लागेल. म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट जे असतं रहिवासी प्रमाणपत्र पालकांचं, लक्षात घ्या, मुलाचंही लागणार आहे आणि पालकांचं, आई वडील या दोघांपैकी कोणाचं तरी एकाचं त्या ठिकाणी तुम्हाला जमा करावं लागणार आहे. मग आई किंवा वडील, जो विद्यार्थी ज्या जिल्ह्यात शिकतोय पालकाचा निवासस्थान त्याच जिल्ह्यात असावं तरच तो पात्र असतो, आणि असं असेल तर इयत्ता पाचवीचा असणार तो विद्यार्थी आणि पालक या दोघांचं या ठिकाणी तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला काढावं लागेल दोघांचंही, लक्षात घ्या. काय अडचण असेल तर विचारा, व्यवस्थित माहिती सांगतोय. पुढे बघा, सध्या शिकत असलेल्या शाळेचे बोनाफाईड. आता तुम्ही जोपर्यंत तुमचा विद्यार्थी निकाल लागत नाही, तुमचं ऍडमिशन तिकडे होत नाही तोपर्यंत शाळा बदलू नका, लक्षात घ्या. काही मुलगा माझा मुलगा लागणार नाही आता जाऊ दे मी शाळा बदलतो, अचानक तुम्ही ग्रामीणचा विद्यार्थी काढून तुम्ही शहरी भागात टाकला तर मात्र शहरी मेरिट, कारण त्याचा क्रायटेरिया तिसरीच्या शाळा दाखल होणाऱ्या पहिल्या दिवसापासून पाचवीच्या वर्षाखेरचा निकाल लागेपर्यंतचा दिवस हा त्या ग्रामीण भागामध्ये शिकला पाहिजे, हा क्रायटेरिया आहे. जर तुम्ही माझा निकाल लागण्याअगोदर तुम्ही दाखला काढून दुसऱ्या शाळेत घातला तर मात्र त्याचं मेरिट काय लागणार आहे, शहरी भागात धरलं जाईल, काउंट केलं जाईल. परीक्षा म्हणा सर परीक्षा झालेली आहे आता आम्ही निकाल हे करतो, त्यांचा क्रायटेरिया आहे पाचवीच्या वर्षाखेरचा दिवस. त्यामुळं सध्या शिकत असणारी ज्या शाळेतून तुम्ही फॉर्म भरलाय त्या शाळेचा दाखला असावा आणि तिथं असणारं बोनाफाईड तुम्हाला तिथे सादर करावं लागणार आहे, ओरिजिनल बोनाफाईड त्या ठिकाणी लागणार. हा नंतरचा विषय, हा नंतर तुम्ही काढू शकता, काय त्या जास्त वेळ लागणार नाही तुम्हाला काढायला.
पुढचं कागदपत्र या ठिकाणी बघा, उमेदवाराचे व पालकांचे आधार कार्ड. आता दोघांचे आधार कार्ड असलं पाहिजे, ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्याच्या पत्त्यावर. तर डोमासाईल जर निघत असेल त्याशिवाय तुमचं आधार कार्ड इथं म्हणजे होणारच नाही. तुमचं आधार कार्ड त्या जिल्ह्यात असल्याशिवाय तुमचं डोमासाईल निघणारच नाही. तेव्हा आधार कार्ड तुमचं पालकांचं उमेदवाराचं, जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड मात्र काय असलं पाहिजे. 2016च्या कलम 7 नुसार तात्पुरते निवडलेल्या उमेदवाराने नवोदय विद्यालयामध्ये योजनेअंतर्गत आवास म्हणजे राहणं, त्यानंतर तिथे स्टेशनरीसाठी मदत असावी मिळावी, यासाठी त्याचं आधार कार्ड उमेदवाराचं आणि पालकांचं दोघांचंही आधार कार्ड काय करायचं आहे त्या ठिकाणी प्रत सादर करायचं. ह्या ठिकाणी झेरॉक्सच जोडायचं आहे, ओरिजिनल त्या ठिकाणी जमा करायचं नाही, पण सत्यप्रत त्या ठिकाणी तुम्हाला लागेल, म्हणजे ट्रू कॉपी केलेलं किंवा झेरॉक्स जरी असेल तरी चालतंय. चला, पालकांचं आई वडील दोघांचंही आणि त्याचबरोबर पाल्यात सुद्धा जो विद्यार्थी आहे त्याचं. चला, सहावं कागदपत्र तुम्हाला काढावं लागणार आहे तुमचे वोटर ID. तर म्हणा हे विद्यार्थ्याचं आहे का, तर नाही, हे पालकांचं voter ID, ration card, light bill या तीन कागदपत्रापैकी एक कागदपत्र तुमचं त्या ठिकाणी तुम्हाला जमा करावं लागणार, लक्षात घ्या. या वोटर ID तर पालकांच्या त्या पत्त्यावरचं पाहिजे, त्या जिल्ह्यातलं पाहिजे, किंवा रेशन कार्ड तिथलं असलं पाहिजे पत्त्याचं तिथलं, किंवा लाईट बिल, ह्यापैकी तीन कागदपत्रापैकी एक कागदपत्र तुम्हाला जमा करावं लागणार आहे. जर नसेल यातलं काही तर ते तात्काळ तुम्ही काय करून घ्या, काढून घ्या किंवा त्यासाठी प्रोसेस तुम्ही करायला घ्या. अजून 1.5 महिना आपला निकाल लागायला आहे, त्याच्यावरचा असणारा व्हिडिओ मी करून टाकलेला आहे. निकाल कधी लागणार आहे ऑफिशियल माहिती तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तो व्हिडिओ बघूनच तुम्ही आत्ता ह्या व्हिडिओ पाहताय असं मला वाटतंय. नसला पाहिला तर तो पाहून घ्या निकाल कधी लागणार आहे तो. सातवा कागदपत्र ह्या ठिकाणी आहे, विद्यार्थ्याचा ग्रामपंचायत सरपंच रहिवास दाखला. तुमचा विद्यार्थी, तुमचा पाल्य ज्या जिल्ह्यात, ज्या तालुक्यात, ज्या ग्रामपंचायतच्या अंडरखाली येतोय त्या ग्रामपंचायत सरपंच दाखला तुम्हाला रहिवासी पाहिजे की अमुक अमुक विद्यार्थी आमच्या ग्रामपंचायतच्या अंडरखाली की आमच्या गावामध्ये गेली अमुक अमुक वर्ष रहिवास करतोय, असं काय असेल ते तशा पद्धतीनं तुम्हाला दाखला तर त्या ठिकाणी देतील. तो दाखला एक तुमच्या असला पाहिजे. त्यानंतर आठवं कागदपत्र आहे अपंगत्व प्रमाणपत्र लागू असल्यास. जे विद्यार्थी हँडिकॅप आहेत त्यांचं 40%पेक्षा त्या ठिकाणी दिलेलं आहे क्रायटेरिया काय असेल तुमचा, त्यापेक्षा जास्त असणार ते तुमचं ऑफिशियल असणार सर्टिफिकेट, हँडिकॅप सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. जर ते नसेल तर तुमचं ॲडमिशन त्या ठिकाणी कन्फर्म होणार नाही. जर फॉर्म भरताना चुकून तुमच्याकडून काय आलेलं हँडिकॅप झालेला आहे किंवा तुमचं कागदपत्र निघणार होतं आणि तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला ते काढावंच लागणार आहे. ते जमा केल्याशिवाय, दाखवल्याशिवाय तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही. त्या 40%पेक्षा जास्त असा काहीतरी क्रायटेरिया आहे तो त्या ठिकाणी तुमचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी तुम्ही काढून लवकरात लवकर ठेवायचं आहे. पुढचं नववं कागदपत्र या ठिकाणी आहे बघा, वर्ग समुदाय जाती प्रमाणपत्र. जातीचा दाखला आहे कुठला, SC ST लागू असले, जे विद्यार्थी SC आणि ST schedule caste schedule ट्राईबमध्ये जे आदिवासी जमाती असेल, अनुसूचित जाती असेल, यांची कागदपत्र तुम्हाला ओरिजिनल ओरिजिनल तुम्हाला काय करावं लागेल त्या ठिकाणी काढावं लागणार आहे. नसेल काढलं तात्काळ काढून घ्या, कारण हे कागदपत्र लवकर निघत नाही आणि तुम्हाला निकाल लागल्यानंतर फक्त 7 ते 8 दिवसाचा अवधी असतो तुम्हाला सगळे कागदपत्र जमा करायला, तर हे कागदपत्र निघणार नाही. जर तुमचा फॉर्म भरताना तुमचं फॉर्म SC ST भरला असेल तर तुमचं तात्काळ तुम्ही जाती दाखला तुमचा काय करा काढून घ्या. व्हॅलिडिटी लागणार नाही. अनेक पालकांचा विषय असतो की सर व्हॅलिडिटी लागणार का, व्हॅलिडिटी लागत नाही, फक्त कास्ट सर्टिफिकेट लागणार तुमचं, व्हॅलिडिटी नाही लागणार. चला पुढचा आहे दहावं ह्या ठिकाणी कागदपत्र आहे. या ठिकाणी वर्ग समुदाय जाती प्रमाणपत्र OBC लागू असल्यास केंद्रीय यादीनुसार, नुसतं OBC स्टेटला OBC अनेक मुलं आहेत पण त्यांचं सेंट्रल लिस्टला नाव पाहिजे. फॉर्म नंबर 9 लक्षात घ्या, फॉर्म नंबर 9 तुमचा निघाला पाहिजे. Government of India, central list of government of India, तुम्हाला केंद्रीय यादीत फॉर्म नंबर 9च्या यादीत तुमचं नाव असलं पाहिजे तुमच्या जातीचं, आणि त्यानंतर तुम्हाला सेंट्रल OBC certificate तुम्हाला काढावं लागणार आहे. त्यासाठी तुमचं VJ, NT, NTB, NTC, NTD काय असेल ते तुमच्या कॅटेगरी वाईज तुमचं स्टेटचं निघेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला नॅशनलचं तुम्हाला काढावं लागणार फॉर्म नंबर 9. याच्याबाबत तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, मला संपर्क करायचा आहे. संपर्क मी पहिला क्रमांक त्या ठिकाणी दिलेला आहे. काय अडचण असं सांगू, जे OBC मध्ये मुलं आहेत त्यांना मात्र 2 कागदपत्र कॅटेगरी सर्टिफिकेट लागणार तुम्हाला काढायला, पण स्टेटचं तुम्हाला विचारणार नाहीत, तुम्हाला सेंट्रलचंच विचारणार आहे, त्यांना जमा करायला लागणार सेंट्रल लिस्ट प्रमाणे. उदाहरणार्थ एक कोण कुंभार समाजातील असेल तर त्या ठिकाणी तुमचं सेंट्रल लिस्टवरती तुमचं त्या रँकमध्ये सेंट्रल लिस्टमध्ये कुंभार या जातीचा त्या ठिकाणी उल्लेख पाहिजे, किंवा धनगर असेल किंवा आणखी कुठला असेल त्या ठिकाणी जातीचा उल्लेख पाहिजे आणि त्या उल्लेख यादीमध्ये असला तरच तुम्हाला सेंट्रल OBC certificate काढता येईल आणि तरच तुम्ही इलिजिबल असाल, पात्र असणार तुम्ही शाळेत प्रवेश घेण्यासाठी. जर तुम्ही OBC भरलेलं आहे आणि तुमच्याकडे कॅटेगरी सर्टिफिकेट नाही, तुमचं ॲडमिशन होणार नाही, हे आता सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या. काय अडचण असल्यास फोन करा. पुढचा आहे या ठिकाणी शेवटचं कागदपत्र, आता तात्पुरतं लागणारं शेवटचं कागदपत्र तुमचं आहे तलाठी यांचे ग्रामीण क्षेत्र प्रमाणपत्र, जे रुरलला आहेत, आता शहरी भागातल्या मुलांसाठी नाही आहे, पण जे मुलं रुरलला आहेत, ग्रामीणला शिकलेले आहेत, त्यांचं 3 वर्ष तिसरी चौथी पाचवी सलग ते ग्रामीणला शिकतात, यासाठी ती गाव ते ठिकाण ग्रामीणचं आहे हे दर्शवणारं, हे सांगणारं तलाठी यांचं काय करायचं आहे, ग्रामीण क्षेत्र प्रमाणपत्र तुम्हाला काय करायचं त्या ठिकाणी जमा करायचं आहे. यासाठीचा क्रायटेरिया असणार तुम्हाला, जेव्हा तुमचं ॲडमिशन कन्फर्म होईल तेव्हा फॉर्म असतो, त्या फॉर्ममध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात. हे जर काढून ठेवलं तर अत्यंत चांगलंच आहे, नसेल तर त्या फॉर्ममध्ये तो उल्लेख असतो त्या ठिकाणी स्टॅम्प आणि सही शिक्का त्या ठिकाणी घ्यायला लागतो. त्यामुळे हे काय आत्ता लगेच काढलं तर चालतंय, नाही काढलं तरी पण नंतर त्या फॉर्मवरती जवळजवळ 20 ते 22 पानाचा फॉर्म असतो, तो फॉर्म कसा भरायचा, तो फॉर्म नंतर त्यात कागदपत्र कोणकोणते आहेत, त्या ठिकाणी कोण कोण कोणाकोणाचा सही शिक्का घ्यायचा, याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी काय करेन निकाल लागल्यानंतर बनवेन. तर तोपर्यंत आता सांगितलेली हे राहिलं काढायचं, या पाठीमागची जी कागदपत्र सांगितली होती ती व्यवस्थित समजून घ्या, ऐका, माहिती करून घ्या आणि महत्त्वाचा कॅटेगरी सर्टिफिकेट असेल, डोमासाईल सर्टिफिकेट असेल, ही कागदपत्र पहिल्यांदा तुम्ही काय करा, तुमच्याजवळ उपलब्ध करून ठेवा, तरच तुमच्या मुलाचं ॲडमिशन होईल, अन्यथा त्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन होणार नाही, हे लक्षात घ्या. चला, काय अडचण असल्यास फोन करा. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण दिवस कमी राहिलेत. तुमचं कॅटेगरी सर्टिफिकेट राहिलं तर महिना दीड महिना नुसता कॅटेगरी सर्टिफिकेट काढायला जातो, लक्षात घ्या, लवकर भेटत नाही. आणि आता तर दहावीचे निकाल वगैरे जर परीक्षा जर झाले तर त्यांची धावपळ पळापळ काढायला होतं, कागदपत्र काढायला होतात आणि मार्च एंडिंगला निकाल लागतोय. निकाल लागला की समजा 20 मार्च नंतर निकाल कधीही लागू शकतो, 20-25 मार्चपर्यंत निकाल लागला, त्यानंतर तुमचं कागदपत्रासाठी तुमची धावपळ चालू होणार, 8 दिवसात तुमची कागदपत्र भेटणार नाहीत, तुमच्या मुलाचं ॲडमिशन गेलं म्हणून समजायचं. त्यामुळं लवकर 1.5 महिन्याच्या अगोदर व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोस्ट करतोय. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि तुमच्या मनातल्या काही शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती तो असणारा व्हिडिओ मी घेऊन येईन, तुमच्याबरोबर इतरांचा काही त्या ठिकाणी फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरायचं नाही आणि अजूनपर्यंत नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, मराठी माणसाला पुढे घेऊन जावा. चला, bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, कर्मवीर, जय शिवराय.